हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आहे ना अकरा वाजले आणि मी आणि दादू चालले मंजूरला. तर मामाची इथं काम आहे थोडंसं, मला आहे ना ते पंत्यान ते आणायचं आहे, शूटची तयारी करायची, तर त्याच्यासाठी चाललो आहे आम्ही. आणि मी इकडं Aari Work करत होते, तुम्हाला दाखवते मी. एका स्लीवचं झालं आहे, इकडे ना एका स्लीवचं झालं आहे. ही अशी सिम्पल डिझाईन खूप छान दिसते. इकडून पण थोडंसं झालं आहे, दोन लाईन इथं बाकी आहे. सापडेल ना पण मामा म्हणे हाय
जा एवढे घेऊन एवढे. माझी लहान पंचवीस काय झाली काय माहिती लक्ष्मी पूर्णाची.
ते पण ती घरीच असणार. मला ते घासावं लागेल चांगले आता.
येते पण येते
दाद्या मग आपण कलरच देऊ, मम्मी नाही म्हणते पण
देता ना ब्रशनी मग
हाय ना, चांगली दिसन.
येते. अगं येतं लय भारी येते ग. या धुवा लागतील बाई. अगं धुयेल नाही ग, तसे धुवून सुकून येत राहू. नाही बारीक पण ते आहे पाहिजे लक्ष्मी पूर्णाची.
या पण किती भारी.
जाईन घेऊन
ही ते याच्या आहे.
चिनी मातीचे जीव जीव लावून ठेवशील का?
तीनच आहे. हम्म.
हा नाही काम झालं तर घेऊन ये परत इकडं माझ्याकडे बॅग मग ठेवायला.
परत देणार आहे आणून मी.
बर
या एक सारखे ना, ह्या दे आणि ह्या तीन दे.
या पण त्या किती भारी दादा नाही
मामाला म्हणले गोरख मामाची इथून आणतो मग.
मला ये ये नाही आवडलं, मला याचा आवडलं गोल. राहू दे मला.
चाल इकडे.
चाल
या किती घेते, या किती घेते? धुवून काढू का हे साय
जाऊ दे, मी देईन. हां
जाऊ दे, मी धुवून काढली ना पावडर घाल. झालं संपलं. पण ते जीव लावून ठेवते मी दिदी.
अगं आमच्या होत्या पण तिला वाटलं काही खायला आणलं काय, किती दाबू राहिली. सफरचंद खाणार आहे ना.
या खात्यात पाहिजे का पण ती?
जाऊ दे ना, त्याच्यापाशी काय करायचं पण ते
अगं सापडली दिदी माझी पण ती, बरं झालं.
दाखव कशी आहे. हा
हा
आपल्या काय आहे ना तशी आहे.
खायला नाही धुवायचं आहे मला. नाही आता धुवून घेते.
भांडणं अक्काच्या बाय.
त्या गव्हांचा पाहिजे तो आंबट वास येऊ राहिला दिदी.
कोणत्या?
ते गहू साधा का दोन पाणी किती भारी.
हा हा ए अक्काचा घट पाहिन किती भारी आला. ते साडी बाजू सोनी तेल पिऊन घेत असन.
नाही लक्ष राहत नाही.
नाही पेत का?
तू म्हणे आता काय करा म्हणे, बोलले अंधार पडला मला जायचंय. मग आला होता का?
हा धर.
आम्ही इकडं आता आलो होतो घरी आणि मम्मीच्या इकडे चालू होती कस्टमर. आता दिवाळी पण जवळ आली आणि दसरा पण, त्याच्यामुळे कस्टमर चालूच आहे. आणि दिवाळीला दसऱ्याला पण आपली ऑफर असणार आहे. तर चारशे नव्याण्णवमध्ये ना कोणतं पण फेशियल आपण अशी ऑफर ठेवली, म्हणजे दसरा ते दिवाळीपर्यंत आहे ऑफर. आणि इकडे मी Aari Work करत होते ब्लाऊजला, तर एक स्लीवचं झालं होतं आणि आता हे एक बाकी होती तर ते करत होते. पॅकिंग आली ते फुटू नये म्हणून.
याच्या ना त्या प्लॅस्टिकच्या पण
अय्यो अजून
दिलं मांजर उठून ग.
प्लॅस्टिकचे आहे का स्टीलचे आहे?
काय प्लॅस्टिकच्या पण त्या खराब होत्या बरं का तिथे गरम याने.
प्लास्टिकचे
किती आहे का?
सहा
केवढ्यामध्ये बसले?
भारी आले.
पण मग त्या झाकणासारख्याच आहे का?
त्या आपली तेलकट भाजी जर घेतली ना त्याच्यात म मसाल्याची तेलाची तरीची तर त्याला डाग निघतील का त्याचे
नाही राहत डाग, नाही राहत. काकीकडं आहे ना,
मसाल्याचे तरीचे?
काकीकडे सगळे असेच आहे. भारी आले.
पण मग फुटती नाही मस्त.
इकडं मम्मीचं चालू आहे ब्लाऊज शिवायचं आणि उसवायचं.
प्रयोग
नवीन काहीतरी करून पाहते, <laughs> ते सक्सेस नाही होत.
होतं पण ते का बरं झालं का माहिती पाहते मी आता.
काय ग असं काय झालंय ते?
तेच पाहते मी.
काय केलं तू ब्लाऊजचं?
<laughs>
हा ब्लाऊज राहिलाय शिवायचा अजून. कालची नऊवारी शिवले त्याच्यावरचा.
आज तरच.
मंदिरामध्ये पूजा चालू आहे.
हम्म.
आपल्याला आज तर ते आणायचे ना मम्मी.
हम्म.
कधी?
पाऊस उघडला कधी पण नाही का जाते का दादून तू?
पाऊस नाही, फक्त वातावरण झालेलं आहे. आपण दोघेच गेलो असतो ग.
असं घ्यायचंय बरं का, आंबा कलरचं घेऊन घे.
तू घे तुझ्या, तुला जे आठवण ते घे. मला नको सांगू हे घ्यायचं ते परत
मी ना असंही पॅक केलं तर मधून ओढलं होतं.
कस काय होईल मग.
होतं पाहिलं मी पण ते माझ्या लक्षात येईना.
साडेतीन वाजत आले आता. बाहेरले वात
थांब आता चहा बिया घेऊ मस्त आणि मगच जाऊ.
वातावरण आहे बाहेर पावसाचं.
एवढं थोडंसं शिव दे मला, मग नाट लागलं का लागून जात त्याला उठलं का मग तसंच पडत. आता काय
आपण मंदिरात गेलो नाही दर्शनाला.
एखाद दिवशी.
आपण फुलारा घेऊन जाऊ.
हम्म.
फुलारा करू आपण.
बोटनेकचा आहे ना, मधली ती डिझाईनच लय छान वाटते.
हम्म.
तो त्यांनी तसंच सांगितलेलं आहे का बोटनेकचा?
हम्म, तसंच सांगितलं त्यांनी. हम्म. अशी डिझाईन करा म्हणे, मध्ये अशी कळी, वरती पॅक.
लय छान वाटतो तो आकार.
हम्म.
माझे पहिले लय ब्लाऊज असे बोटनेकचे होते, म्हणजे शूटसाठी आहे ना, सगळ्यात जास्त बोटनेकचेच होते, कारण ते वरती पॅक राहत्या त्याच्या.
हम्म. छान वाटतंय.
शोल्डर ते गळ्याचं ताण नाही, नॉड लावायचा. भारी पण दिसतं ते बोटनेक. फक्त मध्ये वेगवेगळे आकार टाकायचे, अजून छान वाटतं ते.
आज एक शिवायचं आहे तुझं मला बी ना.
हां,
कापून ठेवेल नाही का तो एक.
फायनली माझा आरीवर्कचा ब्लाऊज झाला आहे तयार. इतकी छान डिझाईन वाटते ना, फोनमध्ये डायरेक्ट ब्लाऊजचा कलरच चेंज दिसतोय एकदम असा हे, तरी पण चेंज दिसतो. याच्या डायरेक्ट कसा हे दिसतो, असा नेव्ही ब्ल्यू ओरिजिनल, ह्याच्यात डायरेक्ट असा मोरपंखी टाईप दिसतोय. आणि काळूची अशी झोप चालली मस्त. झाला का ग ब्लाऊज?
हम्म. ते मांजर पाहिजे किती भारी.
मम्मी व्हिडिओ पाहते.
किती छान.
दाखव गाळा कसा झाला,
ते मांजर पाहिजे
गाळा कसा झाला दाखव.
लय डेंजर राग आहे त्या मांजराचा. हात लावला तरी धरत.
आपला काळू लय भारी झोपेल.
हे पाय ना, हे असं आणायचं किती भारी.
हम्म. हम्म, भारी दिसतंय बरं का. हे कापड छान आहे, फिनिशिंग एकदम छान आली.
कडक आहे ना आणि कलर पण छान आहे. फिटिंग करायची अजून थोडी.
किती छान. हा ब्लाऊज बघ ना, झालाय रेडी. फोनमध्ये ना मम्मी डायरेक्ट कलरच चेंज दिसतो.
हा दिसतो ना कलर बदलतो
काच झालं, एकदम छान दिसतंय ना.
मस्त.
ते मनी पण एकदम असे कॉपरचे मॅचिंग भेटले.
दोन दिवसात काल ना, दोन दिवस केले तेव्हा झालं.
हम्म.
एकदम छान झालं.
हम्म. मम्मी आणि मी ना आता चालले अस्तर आणायला.
हा एवढं उचकावं लागून कुठे खाली ती.
घेऊन ठेव अस्तर पण आणायचं आहे ना त्याला, आणून ठेवा मग, परत वेळ नाही भेटणार मग.
एवढं उचकावं लागत तुम्ही मला ब्लाऊज शिवलेले वरती टाकून देते नाही हे सगळं.
मी एक कॅरेट सेपरेट केलं होतं, एक दोन केले होते.
हा असं एक कॅरेट राहत राहत दिवसभर ते उचकायचं आणि ठेवायचं, उचकायचं आणि ठेवायचं.
साडी तशीच आहे हां कॅरी बॅगमध्ये.
ब्लाऊज कसं आहे पण त्याच्यात निळा आहे वाटतं.
त्याच्या काटांवर समजन ना. मम्मी इकडे ब्लाऊज पीसला आणि इस्त्री करत होती. कचरा ताईंकडनं कटिंगला द्यायची होती ब्लाऊज पीस आणि त्याला खूप आहे ना अशा घड्या घड्या होत्या, त्याच्यामुळे ना आधी मम्मीने इस्त्री करून घेतली आणि मग त्यांच्याकडे द्यायचं होतं कटिंगसाठी, कारण दिवाळीचे पण भरपूर ब्लाऊज आले. त्याच्यामुळे ना आता जे पहिले ना ते कटिंग करून मम्मी ब्लाऊज शिवून घेते. आणि इकडं मी ना टिपा मारत होते. मम्मी इकडं बनवते जिलेबी. इकडं उकळलंय ते. गॅस करू कमी?
कमीच आहे ना.
नाही, पीठ कमी नाही होणार ना त्या पाण्याला, पाणी जास्त आहे. ही जिलेबी लई छान लागते. काही काही लय नाव आहे याला आहे ना जिलेबीला. <laughs> बास का ग असं का अजून घट्ट करू?
तुला थापता येईन भाकर?
हातालाच लई हे झालं. पोळपट थापू का ग?
नाही, त्याच्यातच येईन.
दोन होती ना का एक?
एकच कर.
माय हात धुवून घेऊ का?
नाही नाही, तसंच ते हे की त्याच्यावर पाणी टाकन थाप.
हे भाकर याच्या खाली जाईल,
नाही जाणार.
भाकर त्याच्या खाली जाणार आहे. एवढे झाट टाकायचे चुलीवर लय भारी लागत आहे.
हम्म, आपलं चुलीचं आता हे पाऊस येतावर काहीच खरं नाही. एकदा ते हे केलं का, काम केलं का, भर टाकली का उंच मस्त भारी चूल राहीन आपली.
ओके,
हम्म,
तेल टाकते का?
हम्म, मस्त झालं.
ये
जाऊ दे ते. त्याला असं उचटणी हे कर.
हा करते ना. थांब मला हात धुऊ दे.
मस्त भाकर केली. पातळ झाली बरं का दीदी, जाड नाही आहे.
नाही, काही गरज नाही.
तेलच नाही.
किटलीतून घे ना मग, किटली घे.
अगं झाकून ठेवलं भारी होती ते.
तेल आत्ता नको टाकू दीदी, टाकलेलं आहे खाली. बस, घासायचा होतो डबा म्हणून नव्हतं काढलं मी.
साईडने चिटकणार नाही थांब.
नाहीच चिटकणार ती.